नमस्कार मैत्रिणींनो, बरेच जण आपल्याला सांगतात की टोमॅटोचं फेशियल करा किंवा टोमॅटो तुम्ही फेस पॅकमध्ये टाकून लावा किंवा टोमॅटोनी तुम्ही क्लीनअप करा. भरपूर गोष्टी आहे, हो भरपूर गोष्टी आहे जे टोमॅटोनी तुम्हाला म्हणजे खूप छान रिझल्ट देऊ शकतं. त्याचबरोबर तुमची स्किन ग्लोईंग आणि खूप सुंदर होते, खूप छान होते, क्लिअर होते, ब्राईटन होते, हे सगळं बरोबर आहे. पण नक्की टोमॅटोच का, म्हणजे टोमॅटोमध्ये असं काय आहे ज्यांनी हे सगळं तुम्हाला दिसतं? म्हणजे तुमचं फेशियल असू दे, क्लीनअप असू दे, कुठलाही फेस पॅक असू दे, टोमॅटोज टाकल्यामुळे हे सगळं का होतं? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की Tomato facial किंवा टोमॅटो फेस पॅक किंवा सगळं काही टोमॅटोशी रिलेटेड का असतं का, आणि त्यामध्ये म्हणजे टोमॅटोमध्ये असं नक्की काय आहे ज्याने आपल्याला ह्यामध्ये इतके बदल आणि टोमॅटोमध्ये नक्की असं काय आहे ज्याने आपल्याला एवढे बदल आपल्या स्किनमध्ये ब्राईटनिंग, ग्लोईंग आणि हे सगळं बघायला मिळतं. तर मी रोहिणी आज तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करणार आहे ज्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूप माहितीचा आहे, तर नक्कीच पूर्ण बघा. सगळ्यात पहिले हे तुमच्या स्किनला खूप टाईट करतं. हो, टोमॅटोमध्ये एक चिकटपणा असतो, त्यामुळे काय होतं, तुमचे जे पोर्स ओपन झालेले असतात ते तुमचे श्रिंक होतात, ते तुमच्या स्किनला टाईट करतं. त्याचबरोबर तुमच्या पोर्सला श्रिंक केल्याने तुमची स्किन टाईट होते आणि कुठलेही एक्स्ट्रा घटक किंवा डर्ट पार्टिकल्स हे तुमच्या स्किनमध्ये जात नाही आणि तुमची स्किन ही ग्लो करायला लागते. कारण डर्ट पार्टिकल्स किंवा कुठल्याही गोष्टीला आत जाण्यासाठी मार्ग हा बंद झालेला असतो आणि त्यामुळे तुमची स्किन ही ग्लोईंग दिसते आणि त्याचबरोबर लूज पडत नाही, एकदम ढिली दिसत नाही, खूप छान आणि टाईट स्किन दिसते. सेकंड आहे की तुम्ही याने तुमची स्किन प्रॉपरली लाईट करू शकता. लाईट करणं म्हणजे तुम्ही जी मसूर डाळची जी पेस्ट असते त्याचं तुम्ही फेस पॅक करा, मुलतानी मातीचा फेस पॅक करा किंवा बेसनाचा फेस पॅक करा, कुठलाही नॅचरल फेस पॅक किंवा कुठलाही तुम्ही होममेड फेस पॅक जरी बनवला त्यामध्ये जर का तुम्ही टोमॅटोचा ज्यूस म्हणजे टोमॅटोचा ज्यूस किंवा तुम्ही त्याचं पेस्ट जर का टाकला आणि त्याने तुमचा फेस पॅक लावला किंवा क्लिन्झिंग केलं किंवा काहीही केलं तर त्याने काय होतं, तुमची स्किन लाईटनिंगला ते मदत करतं. स्किन लाईटनिंगसाठी टोमॅटो खूप छान आहे, खूप मस्त आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही टोमॅटो हे वापरून बघू शकता आणि तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये ह्याला ॲड करू शकता. थर्ड खूप महत्त्वाचं आहे, ज्यांना खूप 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 प्रॉब्लेम्स होतात ॲक्ने ब्रेकआउट्सचे, तर तुम्हाला जर का खूपच असे फोडं फोडं येत आहेत आणि तुमचा चेहरा त्यामुळे चांगला दिसत नाही, तुम्हाला ॲक्नेचे ब्रेकआउट्स असल्यामुळे चेहऱ्यावर डाग होतात, तर ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सपासून पण दूर जर का तुम्हाला जायचं असेल तर टोमॅटोचं रेग्युलर क्लिन्झिंग तुम्ही जर का केलं, आठवड्यातनं 3 वेळा जर का टोमॅटो क्लिन्झिंग, टोमॅटो आणि साधा टोमॅटो हाफ कट करा आणि त्यांनी फक्त तुमची स्किन क्लिन्झिंग करा आणि पूर्ण फक्त फेसवर तुम्हाला क्लेन्स करायचं आहे आणि तुम्हाला त्यानंतर नॉर्मल वॉटरनी फेस वॉश करायचं आहे. बस एवढं जरी केलं तरी तुम्हाला ॲक्ने ब्रेकआउटचा जो प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे निघून जाणार. त्यानंतर बेस्ट आहे की ह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. आता हे अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज म्हणजे काय, म्हणजे तुमच्या स्किनमधले जे डेड सेल्स असतात त्याला हे पूर्णपणे रिमूव्ह करतो. हे डेड सेल्स रिमूव्ह करणं का इम्पॉर्टंट आहे, कारण या डेड स्किननी, ह्या डेड सेल्समुळे तुमची स्किन जरा डल दिसायला लागते, थोडंसं चेहरा असा आपला डल दिसतो आणि त्याने काय होतं, तुम्हाला जे काही ग्लो आणायचा आहे, ब्राईटनिंग करायची आहे ती होत नाही. जे डेड सेल्स तुमच्या चेहऱ्यावर जमा झालेले आहे ते रिमूव्ह होत नाही आणि त्याचमुळे टोमॅटो जर का तुम्ही लावला तर हे अँटीबॅक्टेरियल आहे आणि त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे, तुमच्या स्किनवरचे डेड सेल्स रिमूव्ह करू शकतो आणि ते प्रॉपरली रिमूव्ह झाल्यावर तुमची स्किन अजून छान ब्रीथ करायला लागते आणि अजून छान रिॲक्ट करायला लागते. त्यानंतर नेक्स्ट आहे की जर का तुम्हाला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम असेल तर ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम ज्यांनाही कोणाला असेल त्यांनी फक्त टोमॅटो वापरा फेस पॅकमध्ये, फेस क्लिन्झर म्हणून किंवा कुठल्याही प्रकाराने तुम्ही ह्यानी पूर्णपणे तुमचे ब्लॅक हेड्स मिनिमाइज करू शकता, घालवू शकता. कारण ह्यानी काय होणार, तुमचे जे त्यांनी जे स्टिकी मटेरियल असतं, जे टोमॅटोमध्ये जे स्टिकी मटेरियल असतं त्यांनी काय होतं, ते तुमचे ब्लॅक हेड्स जे आहे ते अट्रॅक्ट होतात आणि त्यांनी ते निघायला खूप मदत होते. आणि त्याचबरोबर तुमचा नोज जवळचा जो एरिया आहे तो सॉफ्ट व्हायला लागतो. बऱ्याच जणांचं मी नाक बघितलं असं असं अगदी म्हणजे छिद्र छिद्र झालेले, फोड फोड आलेले किंवा खूपच असे डागलेले दिसतात. आता तुम्ही बघू शकता जनरली माझा जो नोज आहे हे प्रॉपरली क्लिअर आहे का, तर कुठल्याही फेस पॅकमध्ये तुम्ही टोमॅटोचा साधा श्रिंक करून जरी ज्यूस घेतला तरी तो तुम्हाला खूप लाभदायक होणार आहे. किंवा तुम्हाला एवढा वेळही नसेल तर टोमॅटोला अर्धा कापा, तुमच्या चेहऱ्यावर जिथे तुम्हाला वाटेल तिथे रगडा आणि तुम्हाला बाकी कुठल्याही प्रकारच्या क्रीम्स लावायची गरज नाही, कुठल्याही प्रकारच्या महागड्या स्किन केअर गोष्टी घ्यायची गरज नाहीये. एवढं जरी केलं तरी भरपूर आहे. त्याच नंतर सगळ्यात मेन महत्त्वाचं आहे की जर का तुमची ड्राय स्किन असेल तर ड्राय स्किनवाल्यांना हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे टोमॅटो हे खूप महत्त्वाचं आहे. कारण त्यांनी काय होणार, तुमची स्किन ड्राय असल्यामुळे मॉइश्चरायझरची कमी असते, त्यामुळे हायड्रेशन मिळण्यासाठी, तुमच्या स्किनमध्ये मॉइश्चर आणण्यासाठी टोमॅटो तेवढीच मदत करतं. कारण टोमॅटो हा एक लिक्विडी फ्रूट आहे, यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्ती आहे. त्यामुळे जर का तुम्ही टोमॅटोला रगडलं, तुमच्या चेहऱ्याला तुम्ही रगडत राहिला तर त्यांनी काय होणार, तुमच्या जे पोर्स आहे त्या पोर्सला क्लीन करणार आणि तुमच्या ज्या पोर्सला क्लीन केल्याने तुमची स्किन छान ब्रीथ होणार आणि तुमच्या स्किनला श्वास घ्यायला वेळ मिळणार आणि त्याचबरोबर तुमची स्किन ही खूप छान होणार, खूप मस्त होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं सॉफ्ट होणार. कारण ड्राय स्किन ही खूप आपल्याला अनइझी फील करवते, तर सॉफ्ट झाल्याने, मॉइश्चराईज झाल्याने तुमच्या स्किनला तुम्हाला खूप म्हणजे तुमच्या स्किनमध्ये तुम्हाला खूप बदल दिसेल. तुम्ही जर का नॉर्मली डेली यूजवर किंवा दोन दोन दिवसाच्या टाईममध्ये जरी तुम्ही टोमॅटोचं क्लिन्झिंग केलं तुम्हाला खूप छान रिझल्ट्स बघायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं जे आहे की जर का तुम्हाला रिंकल्सचा प्रॉब्लेम असेल किंवा ब्लेमिशेस असतील, कुठलेही डाग असतील, हायपर पिगमेंटेशन असेल, किंवा आपण वांग जे म्हणतो त्या सगळ्या ज्या गोष्टी असतील यासुद्धा ह्या टोमॅटोनी पूर्णपणे आपण घालवू शकतो. कारण टोमॅटोमध्ये ज्या काही नॅचरल प्रॉपर्टीज आहे ते खूप छान आहे स्किनसाठी. त्यामुळे आपण आजकाल बरेचसे लोक Tomato facial आणि हे आणि ते करायला लागलेत का, तर टोमॅटोमध्ये ज्या कुठल्या प्रॉपर्टीज आहे त्यांनी खूप छान रिझल्ट्स आपल्याला दाखवलेले आहेत आणि त्यांनी खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी रिझल्ट्स आपल्याला दाखवलेले आहेत. आणि त्याचबरोबर तुमची स्किन ग्लो करते, ब्राईटन करते, पण त्याचबरोबर इंटरनली सुद्धा तुमची स्किन खूप छान बिहेव करायला लागते. म्हणजे रिंकल्स असू दे, ब्लेमिशेस असू दे, तुमचे डेड स्किन असू दे किंवा कुठल्याही प्रकारचे ॲक्ने, ब्लॅक हेड्स, या सगळ्यांपासून सुटका जर का हवी असेल तर तुम्हाला टोमॅटो हे वापरायलाच हवा. दिवसातनं एक टोमॅटो, एक पण नाही लागणार, अर्धाच लागणार आहे, किंवा एक टोमॅटोचा हाफ वरचा पार्ट कट करा, तो तुमच्या चेहऱ्यासाठी वापरा आणि बाकीचा तुमच्या जेवणात वापरा. बस, काही हरकत नाही आहे दिवसात अर्धा टोमॅटो वापरण्यासाठी. आणि हे तुम्हाला रोज नाही करायचं आहे, आठवड्यातनं 3 वेळा करायचं आहे. आठवड्यातनं 3 वेळा फक्त अर्धा टोमॅटो घ्या आणि मस्तपैकी चेहऱ्याला, मानीला पूर्णपणे ते क्लीन करा आणि then natural वॉटरनी, प्लेन वॉटरनी वॉश करा. कुठलाही साबण लावू नका, काही लावू नका, नॉर्मल वॉटरनी वॉश करा आणि you are good to go. तुम्हाला ह्याचे सगळे रिझल्ट्स आहेत ते खूप छान मिळतील. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर असे सुंदर सुंदर व्हिडिओज बघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब केल्यानंतर लगेच शेजारी जी बेल आहे त्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की रोहिणीने नवीन व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याचनंतर तुम्हाला असेच सुंदर सुंदर आणि छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. भेटूया अजून एक मस्तपैकी छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओज बघायचे हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून सांगू शकता. तोपर्यंत भेटूया अजून एक मस्तपैकी छान व्हिडिओमध्ये.